माकपचे राष्ट्रीय महासचिव सीताराम येच्युरी यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी दत्तनगर येथील लाल बावटा कार्यालयात सर्वपक्षीय शोकसभा पार पडली.
भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादीचे राष्ट्रीय महासचिव माजी खासदार सीताराम येच्युरी यांचं गुरुवारी बारा सप्टेंबर रोजी दिल्ली येथील एम्स रुग्णालयात उपचारादरम्यान निधन झालं. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी रविवारी पंधरा सप्टेंबर रोजी सायंकाळी लाल बावटा कार्यालय दत्तनगर इथं सर्वपक्षीय शोकसभा पार पडली. यावेळी प्रजानाट्य मंडळ कलापथकाच्या वतीनं शाहिरांनी सीताराम येच्युरी यांचं जीवन चारित्र्य गाण्याच्या रूपानं सादर केलं. तत्पूर्वी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी सीताराम येच्युरी यांच्यासोबतच्या आठवणींना उजाळा दिला.
त्यांचा एक चांगला सहकारी, अतिशय विद्वान असा सहकारी या देशातून निघून गेला. त्यांच्या सगळ्या प्रोजेक्टना साथ देणारा हा येच्युरी, मला माहिती आहे की किती कठीण परिस्थितीमधून त्यांना साथ देणारा, त्यांना बरोबर घेऊन जाणारा, दिल्लीमध्ये प्रत्येक ठिकाणी मंत्र्याकडे, नेत्यांच्याकडे घेऊन जाणारा आणि त्यांना सगळ्या तऱ्हेची मदत देणारा सीताराम येच्युरी आज आमच्यात निघून गेलेला आहे. आम्हालाही काँग्रेस पक्षाचंही तसं नुकसान झालेलं आहे. सीताराम येच्युरी म्हणजे सर्व स-, समाजवादी, समाजरचनेची भूमिका मांडणारा एक नेता निघून गेला, त्यामुळं काँग्रेसचं देखील नुकसान झालेलं आहे.
याप्रसंगी माकपचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी भावपूर्ण शब्दात सीताराम येच्युरी यांना श्रद्धांजली अर्पण केली.
त्याशी फोनवर बोललो. डॉक्टर अशोक नवले समोर होते आणि त्यांना मी सांगितलं, शहर मध्यची जागा हे काँग्रेसवाले सोडायला तयार नाही, त्यांचं प्रेशर चालू आहे. आम्ही काँग्रेसच्या सगळ्या पुढाऱ्यांना भेटलेला आहे, नामदार शरद पवारांनाही भेटलेला आहे, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनाही भेटलेला आहे. त्या तिघांनी आपल्याला सहमती दाखवलेली आहे, परंतु सोलापुरामधले काँग्रेसचे लोक त्यांच्या पार्टीवर प्रेशर आणू लागलेले आहे आणि सतत शिष्टमंडळाचा मारा पुण्याला, मुंबईला.
आपण विचारही करू शकत नाही त्यांना सांगितलं.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश प्रवक्ते ॲडव्होकेट you N Beria, शहराध्यक्ष सुधीर खरटमल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख प्राध्यापक अजय दासरी, भाकपचे प्राध्यापक तानाजी ठोंबरे, ॲडव्होकेट राघव म्हेत्रस, समाजवादी पक्षाचे अबू तालीम डोंगरे, जनरल कामगार युनियनचे साथी बशीर शेख, कामगार संघटना संयुक्त कृती समितीचे नेते अशोक इंदापुरे, इतिहासाचे अभ्यासक सरफराज अहमद, सामाजिक कार्यकर्ते रियाज सय्यद आदींची उपस्थिती होती. प्रास्ताविक पक्षाचे जिल्हा सचिव एम एच शेख यांनी केलं. शोकसभेचं सूत्रसंचालन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केलं. यावेळी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, सुरेश हसापुरे, अंबादास तडकापल्ली, प्रवीण मतसूद, प्राध्यापक दत्ता घोलप, ए बी कुलकर्णी, माकपच्या सचिवमंडळ सदस्या नसीमा शेख, नलिनी कलबुर्गी, युसुफ शेख मेजर, व्यंकटेश कोंगारी, शेवंता देशमुख, सुनंदा बल्ला, रंगप्पा मरेड्डी, प्राध्यापक अब्राहम कुमार, कामिनी आडम यांच्यासह कार्यकर्ते शेकडोंच्या संख्येनं उपस्थित होते.